नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन नवीन भरतीची जाहिरात आलेली आहे, जी की लेखा आणि कोषागार या पदासाठी आहे. कोणत्या रे? लेखा आणि कोषागार पदासाठी भरती आहे 2025ची, जी की वित्त विभागाची नागपूर या ठिकाणी निघलेली आहे. तर बघा, ह्या ठिकाणी त्या भरतीचा पगार काय राहणार आहे बघा, 29,200 ते 92,300. त्यानंतर ह्या भरतीची एकूण जागा किती असणार आहे, पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये वयोमर्यादा बघणार आहे, कोणी कोण अप्लाय करू शकतं, किती वर्षापर्यंत अप्लाय करू शकते एक बघणार आहे आणि सोबतच त्या भरतीचा आपण सिलेबस बघणार आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की अर्जाची शेवटची तारीख केव्हा आहे आणि अर्ज केव्हापासून सुरू झालेले आहे हे पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क काय राहणार आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला ही PDF प्राप्त झालेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ही PDF काही वाचणार नाही, कारण की ही PDF जी प्राप्त झालेली आहे ती वेबसाईटवरून आपण काढलेली आहे, पण याची क्लिअरिटी खूप कमी असल्यामुळे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती रेडी करून दाखवणार नाही. मी अगोदर रेडी केलेली आहे. त्यातले जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट मुद्दे आहे, जसे की एकूण जागा किती, पात्रता, सिलेबस, वयोमर्यादा, अर्जाची शेवटची तारीख, परीक्षा शुल्क, पगार वगैरे हे सगळं. आणि विशेष म्हणजे मी काय माहिती आहे का, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कॅटेगरी वाईज जागा सांगणार आहे. खेळाडूच्या जागा आहे की नाही, माजी सैनिकच्या जागा आहे की नाही, अनाथच्या आहे की नाही, दिव्यांग, त्यानंतर SC ST VJNT ओपनच्या जागा किती आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर ह्या जागासाठी कोणती पात्रता लागणार आहे, टायपिंग लागणार आहे का नाही, कनिष्ठ लेखपालच्या जागा आहे का नाही, याच्यामध्ये सगळे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. माजी सैनिकासाठी राखीव प्रवर्गासाठी शुल्क काय राहणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही शेवटची तारीख म्हणजे कधी अप्लाय करू शकता आणि विशेष म्हणजे फॉर्म कधीपासून सुटणार आहे, केव्हापासून फॉर्म भरणं सुरू होणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता आपण मेन मुद्द्यावर जाऊया. बघा, या ठिकाणी नवीन पेज ओपन करतो तुमच्यासाठी. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की ही जी भरती आहे ही लेखा कोषागार पदासाठी आहे आणि वित्त विभागाची भरती आहे. तर या ठिकाणी कोणत्या पदासाठी आहे रे, सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो, कनिष्ठ, एकच मिनटं कलर चेंज करतो, कनिष्ठ लेखपाल या पदासाठी भरती आहे. कोणत्या रे? कनिष्ठ लेखपाल, कनिष्ठ लेखपाल या पदासाठी भरती आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आपण एक एक मुद्दा तुम्हाला सांगितला, मी आपण डिस्कस करणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सर्वात प्रथम सांगतो की याचं जे वेतन स्तर आहे, ग्रुप सीचं पद आहे, म्हणजे ग्रुप सीचं म्हणजे गट कचं पद आहे. याचं जर तुम्ही वेतन स्तर पाहिला तर S10 वेतन स्तर याचा, S10 म्हणजे ज्याची सॅलरी जर बघितली तुम्ही ह्या ठिकाणी तर मिनिमम सॅलरी 29,000 ते मॅक्सिमम सॅलरी दिलेली आहे 92,000 के, म्हणजे 29,000 ते 92,000 ह्या दरम्यान तुमची सॅलरी राहील. सुरुवातीला तुम्हाला 29,200 बेसिक पे राहील, प्लस त्याच्यात तुम्हाला TA DA incentive म्हणजे बरेच काही ॲड होऊन तुमची सॅलरी एक आपण जर विचार केला तर ॲप्रॉक्सिमेट 45,000 प्लस जाईल, म्हणजे 45,000 प्लस तुमची या ठिकाणी सॅलरी राहणार आहे. तर बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला प्रवर्गाच्या कास्ट वाईज जागा सांगतो, कोणत्या किती किती आहे आणि टोटल व्हॅकन्सी सांगतो किती आहे. या ठिकाणी बघा तुम्ही अजाच्या व्हॅकन्सी या ठिकाणी अजा म्हणजे आर्थिक अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, अजाच्या जागा आहे या ठिकाणी 6 जागा अजासाठी आहे. आपापली कॅटेगरी जागा पाहून घ्या. या ठिकाणी अजाच्या 6 जागा आहे. नंतर अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती ह्या ठिकाणी जागा दिलेल्या आहे बघा, 3 जागा आहे, अनुसूचित जमातीचे 3 जागा आहे. त्यानंतर विजा अ, विजाच्या जागा किती आहे, विजाच्या जागा आहे, विजा कोणतरी अ मधला या ठिकाणी जागा आहे, 2 जागा आहे, विजाच्या 2 जागा आहे. त्यानंतर भजच्या जागा आहे, भज ब, हां, भज बच्या जागा आहे ह्या ठिकाणी 2 जागा आहे. त्यानंतर भजक, भजकच्या जागा किती आहे, म्हणजे भजक म्हणजे कोणतरी NTC एक लक्षात ठेवा, NTCच्या जागा आहे या ठिकाणी भजकच्या 1 जागा आहे NTCची या ठिकाणी. आणि NTDची जागा आहे बघा, NTDची जागा आहे या ठिकाणी 2. विमाप्र तुम्ही लक्षात ठेवा, विमाप्रच्या जागा आहे, विमाप्रच्या ह्या ठिकाणी जागा आहे 2. त्यानंतर इमाव इतस मागास वर्ग म्हणजे OBCच्या बघा रे, ह्या ठिकाणी OBCच्या जागा बघा ह्या ठिकाणी किती आहे, खूप साऱ्या मस्त जागा आहे, 7 जागा या ठिकाणी OBCच्या 7 जागा आहे. त्यानंतर शासन मान्य प्राप्त असं काहीतरी ह्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी माननीय प्राप्त म्हणजे शासन सेवेमधील जागा आहे या ठिकाणी 6 जागा आहे. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटक म्हणजे काय रे, इकॉनॉमिकल वीक सेक्शन, आर्थिक दुर्बल घटक EWSच्या जागा किती आहे, 6 जागा आहे. त्यानंतर ओपनच्या जागा बघा, महत्त्वाचे पद ओपन आहे या ठिकाणी. ओपनच्या जागा जर बघितलं खूप साऱ्या जागा आहे, 19 जागा ओपनच्या आहे. आणि तुम्ही जर ह्या पूर्ण जागेची टोटल जर मारली तर टोटल व्हॅकन्सी या ठिकाणी 56, किती रे, टोटल व्हॅकन्सी आहे 56, टोटल व्हॅकन्सी 56 आहे. तर सांगितलं मी तुम्हाला OBCच्या किती जागा या ठिकाणी सांगितल्या, 7 जागा आहे, ओपनच्या 19 जागा आहे, SCच्या जागा आहे या ठिकाणी 6, STच्या जागा आहे 3, भजबच्या जागा आहे या ठिकाणी 2 आणि NTEDच्या जागा आहे 2, त्यानंतर NTCच्या जागा आहे 1. म्हणजे टोटल एकूण किती जागा आहे रे, ह्या जागा एकूण 56 जागासाठी भरती निघालेली आहे, 56 जागासाठी. त्यानंतर आता विशेष म्हणजे आता महिलांना किती किती जागा आहे मी तुम्हाला सांगतो. महिलांच्या या सगळ्या जागा आहे, 56 जागा आहे, यामध्ये महिलांना आणि सर्वसाधारण म्हणजे पुरुषांना किती जागा आहे. तर बघा ह्या ठिकाणी आपण जर विचार केला तर महिलांचा सांगतो मी, त्यानंतर पुरुषांचा सांगतो. फिमेलच्या जागा आहे बघा या ठिकाणी SCच्या जागा आहे फिमेलच्या, मोठ्या मोठ्या जागा सांगतो मी फक्त. SC STच्या, OBCच्या आणि ओपनच्या सांगतो. OBCच्या, त्यानंतर NTC आणि NTD पण सांगतो. बघा, SCच्या जागा आहे या ठिकाणी महिलासाठी 2 जागा आहे. त्यानंतर STची जागा आहे, एक जागा आहे STची. त्यानंतर OBCच्या जागा आहे महिलाच्या, बघा ह्या ठिकाणी 2 जागा आहे महिलाच्या OBCच्या. ओपनच्या जागा आहे ह्या ठिकाणी महिला ओपन 6 जागा आहे महिला ओपन, महिला ओपनच्या 6 जागा आहे. आणि त्यानंतर महिलाच्याच बघा, महिलाच्या NTD आणि NTC, महिलाच्या NTD आणि NTC किती आहे बघा. NTD जागा आहे महिलाच्या या ठिकाणी 1 आणि NTCची जागा आहे महिलांच्या. बघा, NTCला या ठिकाणी महिलाला जागा नाही, लक्षात ठेवा. NTCला जागा नाही या ठिकाणी, हे लक्षात ठेवा. NTCच्या महिलांनी लक्षात ठेवायचं आहे फिमेलनी की या ठिकाणी NTCसाठी 0 जागा आहे. झालं ह्या ठिकाणी. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुषाच्या जागा सांगतो मी तुम्हाला. सर्वसाधारण पुरुषांच्या जागा किती आहे बघा. SC ST, त्यानंतर NTC आणि NTDचं टोटल जागा सांगतो तुम्हाला. बघा या ठिकाणी NTCच्या सॉरी SCच्या जागा या ठिकाणी 2, पुरुषाच्या 2 जागा आहे. महिलाची STची सॉरी पुरुषाची STची 1 जागा आहे. बघा, पुरुषाची SCची 2 जागा, पुरुषांची STच्या 1 जागा, पुरुषांची NTC कॅटेगरीमध्ये 1 जागा आहे. हां, महिलांची NTCमध्ये जागा नाही, लक्षात ठेवायचं आहे. पुरुषांची 1 जागा आहे आणि NTD पुरुषांची किती आहे, 1 जागा आहे, बरोबर. त्यानंतर OBC, त्यानंतर सर्वात मोठा प्रवर्ग होतो एक म्हणजे OBC आणि एक ओपन, OBC open आणि EWS या तिन्ही जागा सांगतो मी. महिलाच्या EWSच्या जागा नाही सांगितल्या याच्यामध्ये. तर महिलाच्या EWSच्या जागा किती आहे, आर्थिक दुर्बल घटकाच्या 2 आहे आणि पुरुषाच्या पण 2च आहे. ओपनच्या जागा आहे पुरुषाच्या, ओपनच्या पुरुषांच्या 6 जागा आहे बघा या ठिकाणी. ओपनच्या पुरुषांच्या 6 जागा आहे आणि त्याबरोबर OBCच्या पुरुषांच्या किती जागा आहे, 2 जागा आहे. OBCच्या पुरुषांच्या पण 2 जागा आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी खेळाडूला जागा आहे का नाही सांगतो मी. खेळाडूची जागा आहे बघा ह्या ठिकाणी. खेळाडूला ह्या ठिकाणी SCच्या जागा नाही, STची जागा नाही खेळाडूवाल्याला. त्यानंतर भजकाला जागा नाही खेळाडू, भजडाला जागा नाही खेळाडूच्या. आणि बघा विशेष म्हणजे एक जागा आहे फक्त OBCची खेळाडूला. OBC कॅटेगरीचं जे पण खेळाडू असेल त्याला फक्त एक जागा आहे या ठिकाणी खेळाडूला. तर टाकायला पुरतो फॉर्म तुम्ही खेळाडू असेल तर टाका या ठिकाणी. आणि किती एक जागा आहे. ओपनची पण एक जागा आहे खेळाडूची. हां, ओपन आणि OBCची एक एक जागा आहे खेळाडूची. EWSमध्ये जागा नाही खेळाडूची, बरोबर. तुम्ही जर टोटल इथं खेळाडूच्या टोटल दोनच जागा दिलेली आहे, बाकी कोणत्याच कॅटेगरीने OBCची एक आहे आणि ओपनची एकच जागा आहे फक्त. या ठिकाणी दोन खेळाडू जागा आहे. या ठिकाणी माजी सैनिक, माजी सैनिकाच्या जागा बघा या ठिकाणी. SC माजी सैनिकाच्या जागा आहे, SC माजी सैनिका एक जागा आहे, ST पण माजी सैनिकाची एक जागा आहे. त्यानंतर विजामध्ये विमुक्त जातीमध्ये या ठिकाणी 0 जागा आहे, भजबमध्ये 0 जागा आहे, भजकमध्ये 0 जागा आहे, माजी सैनिकाची सांगायला बरं का. त्यानंतर भजडमध्ये 0 जागा आहे. माजी सैनिकाची OBCमध्ये बघा, OBCमध्ये एक जागा आहे. त्यानंतर EWSमध्ये पण एक जागा आहे, EWSमध्ये एक जागा आहे माजी सैनिकाची, एक आहे EWS एक जागा, लक्षात ठेवा, EWS एक जागा आहे माजी सैनिकाची. आणि ओपनमध्ये 3 जागा आहे माजी सैनिकाच्या, ओपन कॅटेगरीमध्ये माजी सैनिकाच्या 3 जागा आहे. तर बघा या ठिकाणी माजी सैनिकांना फॉर्म भरायचा आहे, कंपल्सरी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर सगळ्या जागा सांगितल्या मी जवळपास. अनाथाची एक जागा आहे फक्त, अनाथसाठी एक जागा आहे, ते पुरुष असो महिला असो. त्यानंतर दिव्यांग, दिव्यांग कोणतं रे, दिव्यांगासाठी 2 जागा आहे हँडिकॅपसाठी. त्यानंतर भूकंपग्रस्ताला अंशकालीन पदवीच्या 2 जागा आहे, ओपनच्या सांगतो मी तुम्हाला. त्यानंतर अंशकालीन बघा भूकंपग्रस्ताला SCला जागा नाही आहे, SCला आणि STला आणि भजकाला आहे फक्त. कशी जागा आहे भूकंपग्रस्तामध्ये? फक्त ओपनला जागा आहे, ओपनला जागा आहे फक्त. किती एकच जागा आहे ओपनची भूकंपग्रस्तामध्ये, बाकी कोणत्याच कॅटेगरीला जागा नाही. OBCची पण जागा नाही या ठिकाणी भूकंपग्रस्ताची. प्रकल्पग्रस्ताची एकच जागा आहे, एकच जागा आहे, ती फक्त ओपनची आहे. प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेड, प्रोजेक्ट अफेक्टेडची किती एकच जागा आहे, ती काय रे, ती फक्त ओपनची जागा आहे ती पण. बस या ठिकाणी जागा सांगितली मी तुम्हाला. आता आपण या ठिकाणी अर्ज कधीपासून सुरू होते हे तुम्हाला सांगतो मी. तर बघा अर्ज भरण्याची तारीख सुरू होते 10, किती रे, 10 जानेवारी, 10 जानेवारी 2025, 10 जानेवारी 2025पासून अर्ज भरण्याची तारीख सुरू होते 10 जानेवारी 2025. कधीपासून रे, 10 जानेवारी तुम्हाला केव्हापासून अर्ज करायचा आहे, तर 17 वाजल्यापासून, म्हणजेच किती 5 वाजल्यापासून, सायंकाळी 5 वाजल्यापासून अर्ज सुरू होणार आहे, 5 वाजल्यापासून. तर शेवट कधीपर्यंत भरायचं आहे तुम्हाला, अंतिम दिनांक कधी आहे, 9 फेब्रुवारी, 9 फेब्रुवारी 2024. कधी रे, रात्री 12 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. आणि जर तुम्ही शुल्क अर्ज भरला, तुम्ही अर्ज सबमिट केला, पण शुल्क भरण्याची आणि प्रिंट काढण्याची बस सेमच आहे दोघांची पण.
9/1/2025 ते अंतिम दिनांक प्रिंट काढून संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. बस. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक याबाबत संकेतस्थळावर सूचना देण्यात येईल. बस. तर बघा, या ठिकाणी ॲप्लिकेशनची जी डेट आहे, ॲप्लिकेशनची डेट कधी आहे? 10 जानेवारी सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख किती आहे? 9 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा येतो, याची सर पात्रता काय आहे, है ना? तर इम्पॉर्टंट आहे, पात्रता सांगतो मी तुम्हाला थोडक्यात. बघा, पात्रता एनी ग्रॅज्युएट, त्यांनी काय सांगितलेलं आहे, शैक्षणिकरिता कोणत्याही विद्यापीठाची पदवी लागेल. म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन करायला असलं कोणत्याही सब्जेक्टमध्ये ग्रॅज्युएशन करत असलं तर चालते. या ठिकाणी कोणत्याही सब्जेक्टमध्ये ग्रॅज्युएशन चालेल. तुम्ही सायन्स, BCom, BSc, BA करायला असेल, इंजिनिअरिंग वगैरे तुम्ही कोणती पण ग्रॅज्युएशन करायला असेल या ठिकाणी मान्य आहे. आणि नंतर तांत्रिक अर्हता आहे बघा, या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला सांगितलं मी कनिष्ठ लेखपालसाठी भरती आहे आणि विशेष म्हणजे याला कोण अप्लाय करतं, ज्यांच्याकडं टायपिंग आहे तोच विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. म्हणजे कसं रे, मराठी टंकलेखन या ठिकाणी स्पीड सांगतो मी, लिपिक ज्याच्याकडे हे प्रमाणपत्र आहे तेच अप्लाय करू शकतं बघा. तर त्याला मराठी टायपिंग लागते बघा, मराठी टायपिंगचं स्पीड लागतो या ठिकाणी 30 word per minute, 30 word per minute Marathi 30 लागते. आणि इंग्रजी टंकलेखन लागतं, इंग्लिश टायपिंग लागते बघा 40 वर्ड पर मिनिट, म्हणजे 40 प्रतिशब्द लागते. म्हणजे इंग्लिश 30 लागते आणि मराठी 40 टायपिंग ह्या ठिकाणी लागते. तर त्यानंतर वयोमर्यादा महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यांच्याकडे टायपिंग आहे तेच विद्यार्थी ह्या ठिकाणी अप्लाय करू शकतात, हे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट आहे ह्या ठिकाणी हां वयोमर्यादा एजच्या बाबतीत सांगतो मी तुम्हाला. वयोमर्यादा काय लागणार या ठिकाणी, तर वयोमर्यादा राहणार आहे 19पेक्षा कमी नसावी, म्हणजे 18 वर्षच्या आतमध्ये चालत, म्हणजे 19 वर्षापेक्षा 18 वर्ष पूर्ण झाले तरी तुम्ही याला फॉर्म फिलअप करू शकत नाही. 19 वर्षापेक्षा जास्त पाहिजे, 19 वर्षापेक्षा कमी नाही पाहिजे. 19 वर्षापासून पुढं तर ते 38 वर्षापर्यंत, किती 38 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आणि OBCमध्ये जर बघितलं तर OBCमध्ये ह्या ठिकाणी 5 इयर्सचं रिलॅक्सेशन आहे. हे ओपनचं सांगतो मी तुम्हाला, ओपन कॅटेगरी. त्यानंतर OBC बघा, OBC 19 ते 43पर्यंत आहे, 5 वर्ष तुम्हाला या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. आणि SC ST बाकीचे खेळाडू, दिव्यांग, मागासवर्गीय यांना किती राहील माहिती आहे का, यांना 45 राहील. बाकीचे ओपनची आणि OBC लक्षात ठेवा, बाकीच्यांना जे बाकीचे उरलेले आहेत त्यांना 45 वय राहणार आहे. 19 ते 45 म्हणजे 45 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता हे फॉर्म. बघ आता इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे याची फॉर्म फी काय, फॉर्म फी, फॉर्म भरण्याची म्हणजे जे आपण ॲप्लिकेशन करणार आहे त्या ठिकाणी परीक्षा शुल्क काय राहणार आहे. तर बघा या ठिकाणी परीक्षा शुल्क राहणार आहे ओपनसाठी किती राहणार आहे, ओपन बहुतेक मी याच्यावर थंबनेलवरती चुकीचं टाकलं, बहुतेक 100 रुपये टाकलं तिथं 1000 करायचं होतं, 100 झालं तिथं. तर या ठिकाणी ओपनसाठी फॉर्म फी राहणार आहे 1000 रुपये. किती रे, 1000 रुपये फॉर्म फी राहणार आहे. इथं पण 100 रुपये होतो माझ्याकडून. या ठिकाणी 1000 रुपये राहणार ओपनसाठी. आणि OBCसाठी किती राहणार आहे, OBCसाठी राहणार आहे या ठिकाणी 900 रुपये.
OBCसाठी 900 रुपये राहणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, ओपनसाठी 1000 रुपये आणि OBCसाठी 900 रुपये. मग ते OBC असो, त्यानंतर SC ST सगळ्यांसाठी, SC ST OBC सगळ्यांसाठी हीच फॉर्म फी राहणार आहे. बाकीचे हँडिकॅप वगैरे सगळे कोणी जे असेल ते. या ठिकाणी बघितली आपण माहिती. आता सिलेबस ना, सिलेबसची खूप मोठा व्हिडिओ झाला या ठिकाणी. सिलेबसचं ते ह्या ठिकाणी काही याच्यामध्ये PDFमध्ये दिलेलं नाही, पण तुम्ही जर या अगोदर जी लेखा कोषागारची एक्झाम दिली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे सिलेबस. सिलेबस काय आहे, GK तर कंपल्सरी राहणार आहे, त्यानंतर मराठी कंपल्सरी राहणार आहे, त्यानंतर इंग्लिश कंपल्सरी राहणार आहे. हे तर सब्जेक्ट कॉमन आहे, हे सगळ्याला राहणार आहे. फक्त असलं तर काय याच्यात GK आणि मॅथ बुद्धिमत्ता हे पण कंपल्सरी राहणार आहे. बाकी नवीन काय हे सब्जेक्ट राहणार त्याला. पेपर पॅटर्न अजून माहिती नाही याचा, पण बट मी सांगतो ही लेखा कोषागार किती 57 पदासाठी जाहिरात आहे ना, आणि 56 पदासाठी जाहिरात आहे ना, तर ही जी परीक्षा आहे TCS conduct करणार आहे. TCS म्हणजे ही परीक्षा कशी रे तुमची ऑनलाईन होणार आहे. तर बघा, मी तुम्हाला जागा सांगितल्या, त्या जागेच्या दृष्टीने फॉर्म टाका. कसं आहे, तुम्ही जर समजा महिला असाल आणि तुम्ही स्पोर्टमॅन असाल आणि तुम्ही जर समजा भजक कॅटेगरीत येत असाल आणि तरी तुम्ही फॉर्म भरत आहे तर त्या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे. तुमचा फॉर्म ओपनमधून टाकायला लागलं असतं, कॅटेगरीमधून टाकू नका. कारण की भजक महिला खेळाडू जर असली, भजकाच्या महिलाच्या पण नाही, खेळाडूच्या पण जागा नाही, भजकाच्या जागाच नाही NTCच्या. लक्षात ठेवायचं, महिलांनी ह्या ठिकाणी फॉर्म टाकू नका भजकवाल्या. बाकीचे OBC ST SC ह्या महिलांनी टाकला तरी चालतो फॉर्म, काही अडचण नाही. तशी फॉर्म फी जास्त आहे, पण जास्त काही मुलं याला अप्लाय करणार नाही. पण एक कसं आहे, लेखाकोश भवन जिल्हाधिकारी परिसर सिव्हिल लाईन्स नागपूर, नागपूर वित्त विभागातलं पद आहे, चांगलं पद आहे, सगळ्यांनी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सांगितलं मी डिटेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरची व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.